नमस्कार मित्रांनो, अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के. तर चला या संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मित्रांनो, राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. आचारसंहिता राज्यामध्ये स्थानिक रा स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पालिका, महानगरपालिका, नगर परिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरिता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आलेले आहेत. यासाठी आचारसंहिता लवकरच लागू केली जाईल, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे डी ए वाढीचे निर्णय घेत येत नाही घेता येत नाही. तर आता म्हणूनच निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर आता केंद्र सरकारने डी ए वाढीचा लाभ केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन टक्के डी ए वाढ दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. याच धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. सदर तीन टक्के डी ए वाढीमुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण डी ए केंद्राप्रमाणे पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.